पहिला प्रकार बघू. इथे मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला. तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरला तरी चालेल. त्याला मी कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेते, जेणेकरून मी डोसा किंवा उत्तप्पा जे काही या तव्यावर बनवेल तर ते तव्याला चिटकणार नाही. आता इडलीचं बॅटर घेतलंय, ज्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं आणि हे बॅटर मी ह्या पद्धतीने एक एक चमचा किंवा मग एक छोट्या बांगडीच्या आकाराचा डोसा किंवा ज्याला आपण उत्तप्पा म्हणू शकतो असे मी या तव्यावरती टाकून घेतले. मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी फार आवडतात. त्याच्यावरती थोडासा कांदा, त्यानंतर थोडासा टोमॅटो टाकून घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कांदा स्किप करू शकतात, फक्त टोमॅटो आणि कोथिंबीरीचा वापर करू शकतात. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता हे जे छोटे छोटे उत्तप्पे आहेत ते मी आता मध्यम गॅसवरती 1-2 मिनटं फक्त भाजून घेणार आहे. तर आता 2 मिनिटांनंतर हे उत्तप्पे छान शिजलेले आहेत आणि आता हे मी उलटून घेते. आता हे उत्तप्पे उलटून घेतल्यानंतर 1-2 मिनिटं फक्त मागच्या बाजूने सुद्धा मध्यम गॅसवर भाजून घेतले. आणि अशा पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग काहीतरी वेगळं हवं असेल त्यासाठी हे छोटे छोटे उत्तप्पे इथे तयार झालेत. आता बघू दुसरा प्रकार. इथे मी एक मोठी वाटी इडलीचं पीठ घेतलंय. या पिठात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. त्यात एक चमचा अगदी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. एक चमचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय आणि 2 चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतलेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. मी इथे खूप कमी प्रमाणात हे पदार्थ बनवते, त्यासाठी मी घेतलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. हे सगळं छान एकजीव करून घेतल्यानंतर इथे मी आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलंय. त्यात अगदी थोडं थोडं तेल टाकून घेतलंय. तेल टाकून घेतल्यानंतर आपण जे इडलीचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते मिश्रण 1 ते 2 चमचे ह्या आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे आप्पे फुलून येतात, त्यासाठी थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती किंवा अगदी मंद गॅसवरती हे आप्पे 2 ते 3 मिनिटं फक्त शिजवून घ्यायचे. तर 2-3 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून बघितलं तर हे पहा, आप्पे छान शिजलेले आहेत आणि जसं मी तुम्हाला सांगितले आप्पे फुलून येतात तर ते झाकणाला थोडेसे चिटकले होते. आता हे जे आप्पे आहेत हे मी छान उलटून घेते आणि मागच्या बाजूने सुद्धा हे आपल्याला अगदी 1 मिनिट फक्त शिजवून घ्यायचे. आप्पे असेही शिजलेले आहेत तर मागच्या बाजूने फक्त 1 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. तर हे पहा, आप्पे छान शिजलेले आहेत आणि आपले हे झटपट होणारे इडलीच्या पिठापासूनचे आप्पे इथे तयार झालेले आहेत.
आता बघू तिसरा प्रकार. इथे मी एक ताटली घेतलेली आहे आणि त्याला ह्या पद्धतीने थोडंसं तेल लावून घेतलंय. तर ह्या ताटलीमध्ये आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे. तुम्ही ह्याऐवजी आपल्या ज्या साध्या इडल्या असतात त्यासुद्धा ह्या रेसिपीला वापरल्या तरी चालेल. तर ह्या ताटलीमध्ये एक मोठा चमचा इडलीचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यावरती एक जाळी ठेवून ही ताटली ठेवली. इडलीच्या भांड्याऐवजी तुम्ही एखादी कढई किंवा कुकर वापरला तरी चालेल. तर 5 मिनिटं शिजून घेतल्यानंतर आपली जी इडली आहे ती तयार झालेली आहे. आता ही इडली थंड झाल्यानंतर बाहेर काढून घेऊ. तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊ. तर इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी, जिरं आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती मी हा कांदा एक 2-3 मिनिटं परतून घेतला. कांदा छान सोनेरी रंगावरती आलेला आहे. आता याच्यात आपल्याला एक वाटण टाकून घ्यायचं आहे. तर ते वाटण आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण हे चारही जिन्नस मिक्सरमधनं बारीक वाटून घेतले होते. हे वाटण आता ह्या कांद्यासोबत अगदी 1 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालेलं आहे. आता याच्यात मी थोडंसं हिंग टाकून घेतलंय. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. अर्धा ते 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचंय. 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आहे आणि पाव ते अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतलाय. तुम्ही ह्यासोबतच इथे चाट मसाला सुद्धा वापरू शकता. हे सगळं छान परतून घेतलं. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे कुस्करून मी याच्यात टाकून घेतले. ह्या पद्धतीने अगदी बारीक चिरून घ्यायचे, नाहीतर डायरेक्ट ठेचून घेतले तरी चालेल. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता मध्यम गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटं ही जी भाजी आहे ही चांगली परतून घ्यायची आहे. एक 2-3 मिनिटानंतर भाजी परतून झालेली आहे. त्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि हे छान एकजीव करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ घेतलंय. आता याच्यात थोड्याशा ओवा टाकून घेतलाय, साधारण अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आपलं भजींचं पीठ असतं त्या पद्धतीनेच किंवा त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तर हे पहा, अगदी थोडं थोडं करत पाणी टाकायचं म्हणजे बॅटर खूप छान तयार होतं. आणि एक 2-3 मिनिटं हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, ह्या पद्धतीने आपलं हे जे बॅटर आहे हे तयार झालंय. आता आपण जी इडली बनवून घेतलेली होती ती सुद्धा आता छान थंड झाली आहे. ही इडली मी मधोमध अशा पद्धतीने कट करून घेते. फक्त ही इडली कट करताना अगदी शेवटपर्यंत कट करायची नाही, शेवटी ती थोडीशी जोडलेलीच असू द्यायची. तर हे पहा, असं मधोमध मी ही इडली कट करून घेतली आहे. त्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण बनवलं होतं किंवा बटाट्याची भाजी बनवली होती ती आपण ह्या इडलीमध्ये भरून घ्यायची आहे. याऐवजी जर आपल्या साध्या इडल्या असतील तर तुम्ही त्या इडलींचा सुद्धा वापर करू शकता किंवा 2 इडलींच्या मध्ये ही भाजी भरली तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, इडलीमध्ये भाजी भरून झालेली आहे. आता जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवलेलं होतं त्यामध्ये ही भाजी भरलेली इडली मी अशा पद्धतीने घोळून घेते. बॅटर छान इडलीला लागलेलं आहे. आता ही इडली आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घेतलं, त्यामध्ये हे इडलीचा हा जो वडा आहे हा सोडला आणि आता मध्यम गॅसवरती ही इडली छान तळून घेतली. हे तळत असताना जेव्हा आपण ही इडली तेलात टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवरतीच ही इडली आपल्याला तळून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूंनी आलटून पालटून आपल्याला हा वडा छान तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, थोडंसं सोनेरी रंगावरती हा वडा आला की समजायचा आपला वडा इथे तळून झालाय. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर हा इडली वडा इथे तयार झालेला आहे. हा मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. तर आपल्याला फक्त इडली खाऊन कंटाळा आला असेल किंवा इडल्या शिल्लक असतील तर आपण असा इडली वडा सुद्धा बनवू शकतो. हे पहा किती सुंदर हा इडली वडा तयार झालाय. आता बघू चौथा प्रकार. इथे मी एक मोठी वाटी इडलीचं पीठ घेतलंय. त्यात 1 चमचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला, 2 चमचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकून घेतले, 2 चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 2-3 चमचे बारीक चिरलेला गाजर. ह्यातच तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ॲड करू शकता. आता याच्यात 1 चमचा आलं लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं जे वाटण केलेलं होतं ते 1 चमचा टाकून घेतलं. अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलं. या बॅटरमध्ये सुद्धा आपण आधीच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता खूप जास्त मीठ टाकायची गरज नाहीये. आणि हे छान एकजीव करून घेतलं.
हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आहे. ही कढई नॉनस्टिक नाही आहे पण ॲनोडाईज कढई आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही तो पॅन इथे वापरू शकतात. यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं, त्यातच जिरं आणि मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी चांगले तडतडल्यावर 5-7 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि त्यानंतर 2 चमचे तीळ टाकून घेतले. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मग तीळ टाकून घ्यायचे. आता तीळ सुद्धा चांगले तडतडले की लगेचच आपल्याला याच्यात आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने चमच्याने या तेलावरती छान पसरून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हा नॉनस्टिक पॅन नव्हता किंवा मग तव्यावरती मला हे बनवायचं नव्हतं, त्यासाठी मी हे कढईमध्ये बनवलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे छान पसरून झालं की त्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला 5 मिनटं ते 7 मिनटं हे जे डोसा आहे किंवा उत्तप्पा किंवा याला आपण सेमी हांडवो म्हणू शकतो, हा शिजवून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटानंतर हा छान शिजलेला आहे. आता मी हे उलटून घेते. तर हे पहा, या पद्धतीने हे उलटून घेतल्यानंतर मागच्या बाजूने सुद्धा आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त हे शिजवून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. तर अशा पद्धतीने इडलीच्या बॅटरपासून अजून एक नवीन पदार्थ आपल्या इथे तयार झाला आहे. हा पदार्थ सर्व्ह करताना ह्या पद्धतीने आपण कट करून सुद्धा देऊ शकतो. जे आपण ही फोडणी टाकलेली आहे जिरं किंवा तीळ मोहरी, तर ह्यामुळे खूप छान चव लागते. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसं झालंय ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता बघू पुढचा प्रकार. इथे मी थोडंसं इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. हे थोडं घट्ट वाटतंय म्हणून याच्यात मी थोडं पाणी टाकून घेतलंय. बरेच पदार्थ बनवल्यानंतर एवढंच बॅटर शिल्लक होतं म्हणून मी ह्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेतलं. आता बॅटर थोडंसं पातळ झालंय. त्यानंतर तवा गरम झाल्यावर त्याला तेल लावून घेतलंय. कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेतलंय कारण लोखंडी तवा आहे. आता ह्या तव्यावरती जे मी बॅटर बनवून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं आणि हे पहा, चमच्याच्या साहाय्याने असा पातळ डोसा मी याचा लावून घेतला. अगदी खूप जास्त पेपर डोसा तर नाही, पण थोडासा पातळ असा मी हा डोसा लावून घेतलाय. डोसा 2 मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घेतला. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि जे आपण बटाट्याची भाजी बनवलेली होती ती भाजी 1 चमचा टाकून घेतली. त्यावर थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली.
आता ह्या डोस्यावरती ही भाजी चांगली पसरून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही भाजी मी छान पसरून घेतलेली आहे. आता अगदी 2 मिनिटं मध्यम गॅसवरतीच हा डोसा छान शिजवून घ्यायचा आहे. तर डोसा तयार झाला आहे. याला ह्या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हवं तर थोडंसं तेल किंवा तूप टाकून अगदी खरपूस असा हा आपण डोसा तयार करून घेऊ शकतो. तव्यावरतीच हा डोसा मी कट करून घेते. असं डायरेक्ट आपण सर्व केला तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, ह्या पद्धतीने हा थोडासा मसाला डोसा टाईप आपला एक पदार्थ इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला ह्या आजच्या रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.